नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच मोबाईल बघत असताना माझ्यासमोर एक न्यूज फ्लॅश झाली आणि त्याचं व्हेरिफिकेशन करून मला ज्यावेळेस सत्य बातमी कळाली त्यावेळेस यावरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, नगर परिषद भरतीची जी काही अपडेट आहे हे तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. सर्वांना माहिती आहे, लोकमत न्यूजपेपर अतिशय विश्वासातील न्यूजपेपर आहे. मित्रांनो, यामध्ये काय सांगितण्यात आलेलं आहे तर बघा, नगर परिषदांमध्ये तीन हजार एकशे सहा पदे रिक्त आहेत, यापैकी सतराशे ब्याऐंशी पदांच्या परीक्षेवर आक्षेप आहे. ओके, तर बघा यावरून फक्त चाळीस टक्के जागा भरणार असं मित्रांनो या बातमीमध्ये आपल्याला सांगण्यात आलेले आहे. बघा काय बातमी आपण एकदम डीपमध्ये वाचून घेऊया म्हणजे जेणेकरून आपल्याला समजेल. बघा आता यवतमाळची बातमी आहे. बघा ऑफिशियल जे न्यूजपेपरची लिंक आहे ना, ज्या विद्यार्थ्यांना ही बातमी खोटी वाटत असेल त्यांनी काय करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्सवर क्लिक करायचं आहे, तिथं या न्यूजपेपरची लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, ही ऑफिशियल न्यूज वाचू शकता. ओके, बघा आता छोट्या शहरांतील सोयीसुविधांचा भार वाहणाऱ्या नगर परिषदांमध्ये तब्बल चौपन्न टक्के पदे रिक्त असल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. शहरातील बांधकामे, दिवाबत्ती, पाणीपुरवठा, करवसुली, स्वच्छता आदी कामे पाहणाऱ्या विभागात एकंदर पाच हजार सातशे चौऱ्याहत्तर कर्मचाऱ्यांची गरज असताना गेल्या अनेक वर्षांपासून केवळ दोन हजार सहाशे अडुसष्ट कर्मचाऱ्यांच्या खांद्यांवर कामांचा भार टाकण्यात आला आहे. ओके, ही पदे भरण्यासाठी शासनाने बंपर भरती असे नाव बघा असे नाव देऊन परीक्षा घेतली, मात्र या परीक्षेतून केवळ चाळीस टक्के म्हणजे सतराशे ब्याऐंशी पदे भरली जाणार. बघा कुठेतरी बंपर भरतीचं नाव दिलं आणि त्यातून फक्त सतराशे ब्याऐंशी पदे भरली जाणार आहेत अशी इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे. बघा तुटपुंज्या भरतीमुळे संतप्त झालेल्या बेरोजगारांनी माहिती अधिकार वापरून रिक्त पदांची माहिती मिळवली. यानंतर बघा काय आहे याच्यामध्ये, आणखी एक एक गोष्ट आपण वाचून घेऊया. बेरोजगारांचा आक्षेप काय, तर बघा नोकरीची वर्षानुवर्षे वाट पाहणाऱ्या तरुणांनी ऑक्टोबरमध्ये झालेल्या परीक्षेत भाग घेतला, परंतु या परीक्षेसाठी रिक्त पदाच्या चाळीस टक्के म्हणजे सतराशे ब्याऐंशी जागा शासनाने गृहीत धरल्या. तीस सप्टेंबर बावीसच्या शासन निर्णयानुसार शंभर टक्के पदभरतीची मुभा देण्यात आली आहे. असे असताना चाळीस टक्केच पदे का भरली जात आहेत असा सवाल बेरोजगारांनी उपस्थित केलाय. म्हणजे मित्रांनो या गोष्टीवरून असे सुद्धा एक अंदाज काढू शकतो आपण की जी काही नगर परिषदांमध्ये नवीन वॅकन्सी आहे ते येण्याची शक्यता आहे किंवा हे जे जागा आहेत यामध्ये पद वाढ सुद्धा होऊ शकते मित्रांनो.
भरतीच्या संख्येमध्ये वाढ सुद्धा होऊ शकते. बघा आता अपुऱ्या मनुष्यबळामुळे कामकाजावर परिणाम, उमेदवारांमध्ये संताप. बघा पहिलं काय तर आर टी आय मध्ये मिळालेल्या माहितीनुसार नगर परिषदांमध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत केवळ शेहेचाळीस टक्के पदे भरलेली आहेत, तर चोपन्न टक्के म्हणजेच एकतीस तीन हजार एकशे सहा पदे रिक्त आहेत. या दरम्यान शासनाने सतराशे अठ्ठावीस पदांच्या भरतींसाठी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये परीक्षा घेतली, मात्र त्याचा निकाल अद्याप लागलेला नाही. निकाल कधी लागेल याची परीक्षार्थींना परीक्षा आहे प्रतीक्षा आहे. त्यानंतर बघा प्रत्यक्षात ही सतराशे ब्याऐंशी पदे भरल्यानंतरही तब्बल तेराशे चोवीस पदे रिक्तच राहणार आहेत. बघा लक्षात ठेवा, प्रत्यक्षात सतराशे ब्याऐंशी पदे भरल्यानंतरही तब्बल किती तेराशे चोवीस पदे हे काय राहणार आहे, रिक्तच राहणार आहेत. ओके, यानंतर बघा नगर परिषदांमधील भरती चार ते पाच वर्षानंतर होते, त्यामुळे उमेदवारांनी संताप व्यक्त केला आहे. तर दुसरीकडे नागरिकांनाही विविध कामांसाठी नगर परिषदांमध्ये अपुऱ्या मनुष्यबळामुळे वारंवार हेलपाटेच मारावे लागणार आहेत. परिणामी अनेक कामे प्रलंबित राहतात. हा प्रश्न उमेदवारांनी प्रश्नाला प्रशासनाला कळविला आहे. बघा रिक्त जागा होत्या फक्त पाचशे ब्याऐंशी, भरती होणार तीनशे एक्क्याण्णव, रिक्त राहणार आहे एकशे एक्क्याण्णव. जर असा जर टोटल केला मित्रांनो तर तेराशे चोवीस पदे कसे रिकामीच राहणार आहे. तर मित्रांनो याच एका गोष्टीवरून एक अंदाज काढता येईल की जे काही नवीन भरती आहे हे येऊ शकते किंवा याच पदभरतीमध्ये मित्रांनो पदसंख्या वाढ होऊ शकते. ओके, हे सर्व जी काही इन्फॉर्मेशन आहे मित्रांनो हे तुम्हाला सांगायची होती, त्याकरता छोटासा हा व्हिडिओ आपण बनवणार बनवला आहे. आशा करतो की सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. बघा अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण जर अपडेट तुम्हाला हवी असेल तर तुम्ही काय करू शकता, आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला काय करायचं आहे फक्त सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारे अशा प्रकारची अपडेट जर आली ते तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच. सर्वांचे मनापासून धन्यवाद.